नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, संजू सॅमसन, शिवम दुबे आणि यशस्वी जैस्वाल भारताच्या टीममधून बाहेर झालेले आहेत. झिम्बाब्वे विरुद्ध आणि भारताची नवीन टीम. मित्रांनो, 6 जुलैपासून झिम्बाब्वेचा दौरा भारत करणार आहे. यामध्ये 5 T20 यांचा समावेश आहे. आत्ताच भारताने वर्ल्ड कप जिंकलेला आहे. तर या सिरीजमध्ये पूर्ण युवा खेळाडूंना संधी दिलेली आहे. शुभमन गिल या संघाचा कॅप्टन असणार आहे, तर ऋतुराज गायकवाड यासारखे खेळाडू या सिरीजसाठी असणार आहेत. तर संजू सॅमसन, शिवम दुबे आणि यशस्वी जैस्वाल हे भारताच्या टीममधून बाहेर झालेले आहेत आणि साई सुदर्शन, हर्षित राणा आणि जितेश शर्मा या खेळाडूंना संधी मिळालेली आहे. मित्रांनो, साई सुदर्शन आणि हर्षित राणा यांचे आधीच सिलेक्शन व्हायला हवे होते, परंतु का हे ठाऊक नाही, भारताच्या सिलेक्टरने त्यांना स्थान दिलेले नाही. तर संजू सॅमसन, शिवम दुबे आणि यशस्वी जैस्वाल हे कोणत्या कारणाने बाहेर झाले आहेत? तर मित्रांनो, आज भारताचा मुंबईमध्ये खुल्या बसने त्यांचे स्वागत होणार आहे. मुंबईच्या स्टेडियमवर जे खेळाडू वर्ल्ड कप जिंकून आलेले आहेत, त्यांचे खुल्या बसने स्वागत होणार आहे मरीन ड्राईव्हवर. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमवर ओपन बस आणि चोहीकडून त्यांचे फॅन्स, समर्थक असणार आहेत, त्यांचे स्वागत होणार आहे. तर हे तीन खेळाडू इंडियाच्या 15 स्क्वॉडमध्ये होते. तर रिंकू सिंगसुद्धा इंडियाच्या स्क्वॉडमध्ये होता, परंतु 15मध्ये सामील नव्हता. त्यामुळे रिंकू सिंग डायरेक्ट या सिरीजमध्ये येणार आहे. तर संजू सॅमसन, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल हे त्या कारणासाठी जाणार आहेत, त्यामुळे ते भारताच्या टीममधून बाहेर झालेले आहेत. तर साई सुदर्शन, हर्षित राणा आणि जितेश शर्मा हे स्क्वॉडमध्ये सामील झालेले आहेत. तर मित्रांनो, भारत ही T20 मालिका कितीच्या फरकाने जिंकेल असे आपणास वाटते? भारताची यामध्ये नवीन टीम आहे, तर ही नवीन टीम झिम्बाब्वेचा पराभव करेल का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you. Jai Maharashtra.